आता मतदानाची गरज आहे, मत पाहिजे, तरी ते भेटायला येत नाही. तर नंतर काय येणार आहेत ते आणि काय भेटणार आहेत?
हा, आणि तुम्हाला कसं कळेल की हा माणूस का बरं उभा आहे?
का बरं उभा आहे? आता ते यायला पाहिजे ना त्यांनी.
हा, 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 हा.
बरं.
म्हणजे काय, काय?
काय काम करायचं आम्हाला भविष्यात, तुमचं काय करायचं?
बरोबर, बरोबर. म्हणजे तुमले चीन जिंकणार शे का पाकिस्तान जिंकणार शे? हा? असं?
नुसती लढी राहणार पैसे, लढणार.
ना, कशाबद्दल लढतायत तुम्ही?
काय माहिती नाही.
काहीच नाही ना.
अच्छा, अच्छा. म्हणजे तुमनं कसं एवढं माहिती गोट सांगे ना आम्ही की मामान गाय जणनी पासाल काही तूप भेटावं बुवा.
ते तर सत्य परिस्थिती
म्हणजे खरं सांगू तुम्हाला, लोकसभेच्या बाबतीत ग्रामीण भागात काहीच माहिती नसतं. खेड्यावर बी ते टीव्ही चालतो, पेपर येतो.
बस, बस, बस.
हा, आणि मग माहिती होतं, आणि दिवसभर जे कार्यकर्ते येतात, जातात, येतात, संध्याकाळी रात्री शहरात दारूचा फडा होतो, म्हणून ते मजेत राहतात. पण आता तुमच्या गावात दारून दुकान नसल्यामुळे ते यावा नाही त्या ठिकाणी.
नको बी ती दारू दुकान. फक्त आमच्या समस्या ऐकायला यायला पाहिजे.
बरं, तुम्ही असं म्हणता, समस्या काय तुमच्या हाती?
ते भरपूर
समस्या तर भरपूर आहेत ना.
साधारण नाही, नाही, अशा की ज्या खासदारना लेवल नाही बुवा असं.
आता आमना गावाला शेतीचे जेवढे बी शेत जमीनना रस्ता आहेत, सगळा नादुरुस्त आहेत, बोगस आहेत.
म्हणजे?
शेत रस्ता.
शेत रस्ता पूर्ण शिवार आता खराब आहे.
ते जे रस्ते आहे,
त्याला शेत पाणंद रस्ते म्हणतात.
पूर्ण खराब.
शेत पाणंद रस्ते बनवण्यासाठी तुमच्या आमदाराला अधिकार आहे, त्याला निधी देण्यासाठी.
ते खासदारने तिथून होतात ना.
खासदारला बी होत असतो, पण हे जे शेत जे आहे, जमीन जे आहे, ही महसूलच्या अधीन असते आणि तो शेत रस्ता जो असतो तो महसूल खात्याच्याच याच्यामध्ये येतो आणि त्याची सगळी प्रोसिजर तहसीलदारच्या माध्यमातून येते, मला माहिती आहे.
बरोबर.
आणि तहसीलदार काय करतो मग माहिती आहे का, की ज्या ज्या ठिकाणी जो खर्च करणं आवश्यक आहे बुवा, तर शेत पाणंद रस्त्याला तर प्रत्येक रस्त्याला किमान 1 लाखपर्यंत पैसा मिळतो. 1 लाखाच्या वर मिळत नाही. आम्ही भडगाव वगैरे पाचोरा तालुक्यात फिरलो ना, असे 90,000, 95,000, 85,000 असे पैसे मिळतात. आणि मग ते एखादा 10 फुटाचा असा रस्ता ते टाकून देत असतात.
बरोबर.
बरोबर. शेत पाणंद रस्त्याला निधी देणं हे गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की आपला जो आमदार आहे गुलाबराव पाटील, पालकमंत्री बी आहे, तुम्ही भाग्यवान गैरे आहेत, पण तुमले खिरोजच भेटायला नाही. हा, असं आहे ते. म्हणून गुलाबराव पाटलांनी शेत पाणंद रस्त्यासाठी पैसे दिले पाहिजे. आणि जे काही मुख्य आहेत बुवा, समजा तुम्ही सांगितलं की 10 रस्ते आहेत बुवा, तर चार पाच तर बनवले पाहिजे.
एकही रस्ता आमच्या
अजून एक मुद्दा आहे.
हा, बोला, बोला.
मी बोलतो.
बोला, बोला.
ज्या वेळेस गव्हर्नमेंटाने दुष्काळी जाहीर केलेला आहे, तो सुद्धा या गावाला मिळालेला नाही आहे.
या वर्षाचा?
या वर्षाच्या मिळाला नाही, मागच्या वर्षाच्या पण मिळाला नाही.
बरं, कशामुळे मिळाला नाही तुम्हाला?
ते आता त्यांनाच माहिती, पालकमंत्र्यांना शासनाला माहिती.
नाही, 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 तुमले काय अभ्यास आहे ना? नाही, नाही, एका गावाला भेटला आणि दुसऱ्या गावाला नाही भेटला, याचा अर्थ काय, काय कारण असेल?
आता ते काय, आता शासन
त्यांना प्रेम जास्त होईल त्या गावावर.
नाही, नाही.
ज्या गावाला भेटणार त्या गावाला, ज्या गावाला
तुम्हाला कोणाला माहिती आहे का की तुमच्या गावाचा प्रत्येक सर्कल म्हणतो त्याला मंडळ, तर कृषी अधिकारी, तलाठी बरं का, ग्रामसेवक यांचा संयुक्त एक असा एक अहवाल बनतो आणि त्या गावाचं जे पीक आहे बुवा, हे 30% का 35% का 40%, 50% असा त्याचा अहवाल बनतो.
हो.
हा, आणि ही जे बनवत असताना त्यांना आमदारांकडनं सूचना मिळतात.
हो.
ओ भाऊ, इकडे बघतो, 30च टक्के उत्पन्न दाखवलं. म्हणजे अशी एक मर्यादा असते ती. आणि याच्यानंतर मग त्याच्यात ती एंट्री करतात. इथं कलेक्टर काही पाहायला येत नाही, इथं महसूल मंत्री पाहायला येत नाही, इथं मुख्यमंत्री येत नाही.
नाही.
हे तुमच्या गावचे, तुमच्या मतदारसंघातले आमदार आणि आपले जिल्ह्यातले मंत्री यांनी ही कारागिरी केली पाहिजे, असं त्याचा अर्थ असतो.
नाही, त्यासले असं वाटत या कायम कोरीच चहा भेटत, दूधनी गरज नाही.
मागे, हा, असं मागे असं झालं होतं कुठेतरी, आपलं अमळनेर आणि धरणगाव होतं की आंदोलन केल्यावर मिळालं होतं ना?
आंदोलन मग अमळनेर तालुक्याने केलं होतं म्हणून त्यांना मिळालं.
मिळालं होतं का यांना?
हो, मिळालं.
हा, हा, अमळनेर तालुक्याने केलं होतं म्हणून.
आता बी अमळनेर तालुक्याला सगळ्या सुविधा आहेत.
आहेत का?
आता बी.
हा, आणि धरणगावला नाही आहे.
धरणगावला नाहीये. मग हे काय राजकारण आहे असं?
नाही, याला राजकारण नाही म्हणत.
मग?
याला आपल्या सरकारकडनं मिळणारे जे काही सुविधा आणि अनुदान आहेत, त्या बाबतीत जनता बी जागृत असली पाहिजे आणि आमदार सुद्धा तेवढाच कर्तबगार असला पाहिजे. जनता जागृत असली पाहिजे. का हो भाऊ, या सर चाललेलं आहे, आपल्या गावाचा उल्लेख करून टाका, या सर्कलला देऊन टाका. म्हणजे काय होईल माहिती का, पैसे ते मिळवायचे आहेत ना. नाही, आपल्याकडे जो यावेळेला नुकसान झालंय ना, झालंय ना?
नुकसान तर सगळी जमीन पाणबुडी हो, पीक
ते कसं होतं आमच्या काही क्षेत्रात होतं, काही क्षेत्रात होत नाही.
हा, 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 हा.
मग ते काय होतं, इकडे गेलं, इकडे तर चांगलं दिसतं, मग इकडे गेलं तुमची टक्केवारी मायनस करून टाकतात.
इकडे काहीच नाही होतं.
हा, हा, किती टक्केवारी होती त्याला? 33% हिशोबाला वाटतं. अच्छा, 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 अच्छा.
मग ते काय एकामुळे दुसऱ्याचं नुकसान.
हे बघा, तुम्हाला एक सांगतो, तुमच्या लोकांच्या समस्या या राजकीय स्तरावर आहेत. म्हणजे आमदार आणि खासदार यांनी जशा नोकर वर्गांना सूचना दिल्या, त्याप्रमाणे ते त्याचे अहवाल बनवतात. बरोबर? आणि जर समजा त्यांनी तरी कामात काही चूक केली, तरी पण आमदार सांगू शकतो की आमची पुन्हा पाहणी केली गेली पाहिजे असं. हां, आणि प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन जो काही भेट द्यायला पाहिजे, बरोबर?
भेट द्यायला पाहिजे.
भेट द्यायला पाहिजे. आणि नमुना म्हणून तुम्ही समजा तुमच्या गावात 100 शेतकरी बुवा, किमान 10-12 शेतामध्ये प्रत्यक्ष गेलं पाहिजे ना. आणि बहुधा ते असं जातात ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, ज्या ठिकाणी नुकसान झालं म्हणजे डॉक्टर आधी कुठे येतो? जिथे इमर्जन्सी आहे.
हो.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बरं, माटा कंबर दुखी राय ना, तर येत नाही तो.
नाही,
काय म्हणणं आहे?
येणार.
हा, मग त्याला सांगितलं बुवा, याला पालथा झपाडा आणि वर दोन दणका मारा का नीट होईल. तर या प्रकारे की खरी एक जबाबदारी सांगतो तुम्हाला, गाव सावचेत पाहिजे. ज्या वेळेला असं काही घडतं, मी तुम्हाला आणखी सुचवतो, एक गावातली मीटिंग बसवायची, बरेच ग्रामसभा घ्यायची किंवा ग्राम असं, आणि त्याच्यात एक ठराव मांडायचा, आमचं हे गाव बा रोटवद या ठिकाणी पाण्याचं प्रमाण असं असं असल्यामुळे आमची शेती जी आहे ती पाण्यात बुडाली, त्यामुळे आमचं जे उत्पन्न आहे आम्हाला 25%पर्यंत, 30%पर्यंत असं जे असेल ते नमूद करावं. त्याच्याने ते काय करायचं, एक तालुका कृषी अधिकारी असतो, तालुका कृषी अधीक्षक धरणगावला असतो आणि जिल्हा कृषी अधीक्षक जळगावला असतो. कलेक्टर ऑफिसच्या बाजूला ते ऑफिस आहे. अशा ठिकाणी त्याचा अहवाल द्यायचा असतो आणि त्यानंतर आमदारांना त्याची प्रत द्यायची. तर मग आमदार काय करतो की त्या साहेब, आपलं एक गाव घेऊन टाका परीक्षणमध्ये, आणि मग ती टीम येते आणि ते असं काम करते. म्हणून गावामध्ये जी काही माणसं आहेत शिकलेली, त्यांनी असं एक हुशारी ठेवली पाहिजे, अशी हुशारी ठेवली पाहिजे. कशी की आता शाळा सुरू होतात, मग ॲडमिशन घ्यायची, तसं दुष्काळ पडला तर पुढे काय करायचं बा पुनर्वसनसाठी.